अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा हिंगणघाट नगरपालिकेवर धडक मोर्चा. हिंगणघाट शहरातील समस्याकडे वेधले लक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अमृत योजना व हिंगणघाट शहरातील विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत धडक मोर्चा काढण्यात आलाय. याचवेळी वणा नदीवर बांधण्यात आलेल्या जुन्या बांधाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी यावेळी लावून धरण्यात आली आहे. मोर्चाचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदेले यांनी केले. हिंगणघाट शहरात अमृत योजनेसह विविध विकास कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी करणारे निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले. मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक या मोर्चात सहभागी झाले. नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांना वर्धा लोकसभा खासदार अमर काळे, छत्रपती शिवाजी महाराज मित्र परिवार चौक, Voice of Media Wardha, Breaking Vidarbha News यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.